नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आता महिन्याची सुरुवात झाली आणि ज्या भगिनी काम करत असतील त्यांच्यासाठी आणि ज्या करत नसतील त्यांच्यासाठी देखील आपण व्हिडिओ बघावा. अजून बऱ्याचशा भगिनी काम करत नाही आणि आपलं म्हणणं देखील योग्य आहे की जोपर्यंत नवीन फोन मिळत नाही तोपर्यंत आम्ही काम करणार नाही. आणि खरी गोष्ट आहे, कारण की फोन सपोर्ट करत नाही आणि हे काम, ही ॲप्लिकेशन खूप हेवी होत चालली आणि काम करणं खरंच खूप कठीण आहे. त्याच्यामुळे नवीन फोन ज्यांना मिळाले ते तर कामाला लागले, पण ज्यांचे नाही त्यांना मात्र काम करणं कठीण आहे. तर ते लवकरात लवकर मिळाले पाहिजेत, ही पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि आपण कामाला सुरुवात करणारच आहोत. तर आपण महिन्याची सुरुवात ज्या पद्धतीने करतो तेच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर सर्वप्रथम भगिनींनो, आपल्याला 5 मॉड्यूल आहेत, तर 5 मॉड्यूलमधून आपल्याला गरोदर माता, स्तनदा माता आणि 6 महिने ते 3 वर्षे ह्या 3 मॉड्यूलमध्ये आपल्याला सर्वप्रथम 1 ते 5 तारखेच्या दरम्यान Thr नोंदवून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या महिन्याला 1 ते 5 दरम्यान नोंदवलं तर तुम्हाला ते परत लगेच पुढच्या 1 ते 5 दरम्यान, म्हणजे आपलं कंटिन्यू 25 दिवस जर टाकले तर आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. आता मी तुम्हाला तेच सांगणार आहे की आणि अगदी 5 मिनिटात आपण ते नोंदवून मोकळं होतो. फक्त नेटवर्क जर असेल तर आपल्याला काहीच हे होत नाही. तर आपण त्याच्यासाठी कुठं जातो सगळ्यांना माहिती आहे की आता आपण ते नोंदवण्यासाठी आता ह्याच्यात आपल्याला जायची गरज नाही. तर तुम्ही डेली ट्रॅकर बघू शकता, खाली पण आहे, वरच्या माध्यमातून जाऊ शकता, खाली पण आहे. ते इथं आपण आता क्लिक करणार आणि इथून आपण Thr नोंदवून घेणार. अगदी 5 मिनिटात हे काम होऊ शकतं. अंगणवाडी केंद्र ओपन आपण म्हणजे अंगणवाडीच्या याच्यात डेली ट्रॅकरमध्ये जाऊन तुम्हाला ते भरून घ्यायचं आहे. तर हे जे ऑप्शन आहे तर ह्या ऑप्शनला क्लिक करून आपल्याला ते सगळं भरून घ्यायचं. अगदी तेव्हाच भरून मोकळं होऊन जातो आपण. तर बघा, आता माझं गरोदर मातांचा भरून झाला आहे, परंतु तुमचा भरला नसेल तर आपल्याला आधी ह्या इथं क्लिक करायचं आणि इथं क्लिक करून तुम्हाला ते भरून घ्यायचं. बघा, माझं भरलेलं आहे त्याच्यामुळे राऊंड आहे. बघा, अशा पद्धतीने 25 दिवस हे माझे भरलेले आहेत. जेवढे लाभार्थी होते तेवढं भरून झालेले. एका याच्यात आपण ते भरू शकतो हे माहिती आहे, पण परत बरेच दिवसांचा गॅप झाला, 2 महिने होऊन गेले आपल्याला हे काम बंद करून, 2 अडीच महिन्याच्या वर होऊन गेले, तर आपल्याला गॅप पडलेला आहे म्हणून लक्षात राहावं म्हणून परत व्हिडिओच्या माध्यमातून उजळणी करावं म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे. तर आता गरोदर माता भरलेली आहे, त्याच्यामुळे तिची पूर्ण ग्रीन टिक आलेली आहे, आपण पाहू शकता. आता ही बाकी आहे स्तनदा माता, ते मला एकदम लक्षात आलं की व्हिडिओ करायचा आहे म्हणून मी ते राहू दिलं तुम्हाला दाखवण्यासाठी. तर आपण आता त्याच्यावर ह्या ॲरोला क्लिक करून आता ते भरून घेणार आहोत. तर इकडे आपल्याला Thr नोंदवत असताना फक्त काळजी घ्यायची की इकडं Thr असतो, तर इकडच्या बाजूने आपल्याला क्लिक करत जायचं आहे. इथे क्लिक केलं तर लगेच आपल्याला 25 दिवसावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने क्लिक करत जायचं. अगदी एकसाथ आपल्याला सगळे लाभार्थी हे पूर्ण करून घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्ही Thr दिला असेल त्यांच्यासाठी हे आता हे भरलेलं आहे, त्याच्यामुळे याची गरज नाही. तर अशा पद्धतीने एकसाथ माझे जेवढे लाभार्थी होते तेवढे भरले गेले आणि त्याच्यानंतर फॉर्म प्रस्तुत करायचा आहे. म्हणजे एका वेळेला आपलं सगळ्या लाभार्थींचं जे याचं आपल्याला करायचं आहे, आता हे स्तनदा माताचं पूर्ण भरून झालं अशा पद्धतीने.
आता जे भरलं तर ते आपण पूर्ण 100% भरलं म्हणजे तुम्हाला ग्रीन दिसणार आहे. आणि अशा पद्धतीनं तुम्हाला app is taking time get update, please try later, म्हणजे आपल्याला थोड्या वेळानंतर ते बघा अशा पद्धतीनं ते येईल, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आणि डिटेल सक्सेसफुली अपलोडेड म्हणजे आता ते पूर्ण भरलं गेलेलं आहे असं याचा अर्थ होतो. त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, असं आपल्याला पाहावंच लागणार आहे. त्याच्यानंतर आता 6 महिने तर 3 वर्ष लाभार्थी, तर याच्यावर आपण क्लिक करणार. हे काम तुम्हाला 1 ते 5 दरम्यान एकचदा करायचं आहे. तर आपल्याला बालकांचं देखील त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. मग अशा पद्धतीने सगळ्यांचं क्लिक करून एकसाथ आपल्याला बालकांचं देखील करून घ्यायचं आहे. आणि एक राहिला प्रश्न की समजा तुमचं आता ह्या महिन्याला बालक तुमचं 2 वर्ष 11 महिन्याचं आहे आणि पुढच्या महिन्याला ते 3 वर्षाचं पूर्ण होतं, तर मग आपल्याला त्या बालकाला आता ह्या महिन्यामध्ये तुम्ही त्याला 25 दिवसासाठी THRमध्ये नोंदवायचं आणि पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला 3 ते 6मध्ये जाऊन तुम्हाला THRमध्ये ते बालकाचं 25 दिवस भरून घ्यायचे. 3 ते 6मध्ये THRवर क्लिक करायचं आणि तिथं 25 दिवस नोंदवून घ्यायचे. म्हणजे ते बालक पुढच्या महिन्यालाही जरी 3 वर्षाचं झालं तरी त्याला आपण आधील महिन्यामध्ये THR दिलेला आहे म्हणून पुढच्या महिन्याला देखील तुम्ही त्याला THR द्यायचा आहे. म्हणजे आपल्याला <clears throat> आता त्याच्यामध्ये अशी सुविधा आहे, हा अपडेट कधींचा झालेला आहे, परंतु आपल्या बऱ्याच जणांचा तो गोंधळ होतो म्हणून सांगून दिलं की ते बालकाला आपण 2 महिन्यासाठी आहार देतो आणि ते बालक आता 2 वर्ष 11 महिन्याचं आहे, पुढच्या महिन्याला ते आपण तर आता डिसेंबर जानेवारीचा आहार दिला, आता आपण फेब्रुवारी आणि मार्चचा आहार देऊ, तर फेब्रुवारीमध्ये 2 वर्ष 11 महिन्याचा आहे आणि मार्चमध्ये तो <clears throat> पूर्ण 3 वर्षाचा होणार आहे. तर मग त्यावेळेस तुम्हाला 3 ते 6 या कॉलममध्ये जायचं आहे. आता इथंच तुम्हाला हे पण दाखवून देते की कशा पद्धतीनं तुम्हाला तिथं जाऊन त्याचं बालकाचं भरता येईल. आता हा फ्रेश महिना आहे, पण आपण हे पुढच्या महिन्यासाठी जाणून घेत आहोत. आणि अशा पद्धतीने फॉर्म आपल्याला प्रस्तुत करायचा आहे. पूर्ण बालकांवर टिक करून घ्यायची आणि लगेच फॉर्म प्रस्तुत करायचा. बघा, मी व्हिडिओ बनवत असतानाच अशा पद्धतीने सगळं भरलेले. अशा पद्धतीने तुम्हाला त्रिकोणमध्ये लाल रंगाचं येणार आणि त्याच्यानंतर थोडा अगदी लेटर म्हणजे थोडा वेळ लागतो आणि त्याच्यानंतर ते अपडेट होत असतं. तर याच्यासाठी पण आपण टेन्शन घ्यायचं नाही. आणि तुम्हाला जे मी बोलली की पुढच्या महिन्याला तो बालक 3 वर्षाचं होणार आहे, तर त्यावेळेस ते 3 ते 6मध्ये चाललं जातं. तर मग 3 ते 6मध्ये तुम्हाला बघा, तुम्हाला 3 ते 6 या ऑप्शनवर जायचं आहे. बघा, ते पण बघून घ्या, 3 ते 6वर जायचं आणि त्याच्यानंतर ते कुठलं बालक आहे त्या वयोगटाचं ज्याला आपण THR मागच्या महिन्याला दिला हे पाहून घ्यायचं. ते कुठलं बालक आहे हे बघून घ्यायचं आणि त्या बालकाच्या समोर इथं आता तुम्हाला दिसत आहे इथं THR, याच्यावर क्लिक करून तुम्हाला 25 दिवसासाठी त्याला भरून घ्यायचं आहे. हे सोल्युशन ज्या बालकाचं वय आता 2 वर्ष 11 महिने आहे वाटप करत असताना फेब्रुवारीमध्ये आणि तो मार्चमध्ये 3चा होणार आहे, याच्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने करायचं आहे आणि फॉर्म सबमिट करायचं आहे. म्हणजे आता आपल्याला ते बालक 3 ते 6ला जरी गेलं तरी आपल्याला अडचण नाही, त्याला THRच नोंदवायचं, कारण की ते आपण आहार हा 2 महिन्यासाठी देत असतो. अशा पद्धतीने भगिनींनो पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये काम करत असताना आपल्याला 1 ते 5 तारखेच्या दरम्यान THR नोंदवून घ्यायचा आहे. त्याच कालावधीमध्ये आपण वजन देखील भरतो, परंतु मी आज फक्त THRच्या रूपाने तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केला. 100% का असल्यामुळे ह्या सगळे माझे ग्रीन आले, म्हणजे डेली ट्रॅकरचं नेहमीचं काम. आणि त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं गरोदर, स्तनदा आणि 6 महिने तर 3 वर्ष यांचा देखील THR दिला गेला. पण याच्यानंतर तो ॲरो असा येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. पण आपल्याला हे काम महिन्यातनं एकदाच करायचं आहे. जे काम करत असतील त्यांनी देखील बघा आणि जे करत नसतील त्यांनी देखील पहा. उजळणी होऊन जाते, आपल्याला कालावधीनंतर आठवण पडते, म्हणून मी व्हिडिओच्या रूपाने सांगण्याचा प्रयत्न करत असते भगिनींनो. त्याच्यामुळे कोणी कृपा करून कोणी गैरसमज करू नका, हे मला वारंवार सांगावं लागते, कारण की आपल्या बऱ्याचशा भगिनींना असं वाटत आहे, पण भगिनींना हे काम भविष्यात करायचं आहे, म्हणून मी व्हिडिओच्या रूपाने तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा आणि तसं तुमचे काय मत आहे ते देखील कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. धन्यवाद.